नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एजे आणि लीलाच्या रिसेप्शनमध्ये आपण आलेलो आहोत आणि धम्माल पाहायला मिळते, परफॉर्मन्सेस होत आहेत. एजेंच्या सुना ज्या काही नटल्या आहेत, आहा हा, किती सुंदर. आणि जी ब्लॅक थीम आहे ना, मला प्रचंड आवडली, खूप सुंदर दिसते तिघी जणी.
Thank you,
Thank you.
Thank you आणि welcome on our set.
thank you so much. Yes, जशी आमची लोकं आहेत फिल्मी, तसा तुमचं चॅनल आहे lokmatfilmy, म्हणून तुम्ही आम्हाला खूप आवडता. <laughs>
पण मला ड्रेसिंगविषयी, कारण प्रत्येक वेळेला तुमच्या तिघींचं ड्रेसिंग कमाल असतं आणि तिघींची एक वेगळी युनिक स्टाईल आहे प्रत्येकीची आणि त्याची एक वेगळी ओळख आहे. त्याचे बरेच पॅटर्न आता बघताना म्हणजे पाहायला मिळतात प्रेक्षकांमध्ये, त्यांना आवडत आहेत. मला आधी लुकविषयी सांगा आणि प्रत्येकाचा लुक हा खास आहे, कोण कसं दिसतंय त्याच्यावरही कमेंट करायची.
ओ राईट. माझा लुक नेहमी ट्रेडिशनल असतो आणि असं काही फंक्शन असेल तर मला थोडंसं वेगळं ते देण्याचा प्रयत्न करतात. आजही केलं आहे. आणि प्रचंड कितीतरी किलोची ही साडी वाटत नसली तरीसुद्धा खूप जड साडी आहे आणि या साडीमध्ये आज मी नाचली आहे, त्यामुळे स्टेजला थोडेसे क्रॅक वगैरे गेलेले असतील <laughs> तर माझा लुक इतका भारदस्त आहे की स्टेज वगैरे तुटू शकतो. <laughs>
पण गळ्यातही तुझ्या एकदम भरगच्च पाहायला मिळते, जे की आपण एक छान एक मंगळसूत्र घालतोय, दोघींमध्ये खूप सटल दिसते. तुला एकदम भरगच्च गळ्यातलं दिलेलं आहे, ते पण असं जड आहे.
हां. हे एवढं जड नाही आहे. Thank you so much की हे एवढं जड नाही आहे, <laughs> कारण हे ऑलरेडी खूप जड आहे. तर कुठेतरी मला नाही तर मान माझी मोडली असती. But this is not a complaint. थोडं वजनदार असल्यामुळे एक स्थिरता आली आहे माझ्या मग ये
वजनदार व्यक्तिमत्व असल्यामुळे.
तर व्यक्तिमत्वाला वजन आलेलं आहे.
<laughs> ठहराव आलाय माझ्यात खूप, <laughs> कारण मी फार चालत नाहीये.
ती खूप, कारण ती खूप इथे तिथे पळत असते म्हणून तिला थांबवायला ते एवढं वजन दिलंय.
<laughs>
स्टॉपर लावलाय. <laughs>
बरं, तुझ्याविषयी, कारण नेहमी एक बेल्टचा एक छान आम्हाला लुक पाहायला मिळतो, यावेळची खासियत काय तुझ्या कॉस्ट्युम?
अगेन बेल्ट आहेच आणि वेस्टर्न आहेच, पण त्याला एक गुजराती टच असतो जो परत ह्या साडीत आहे. That is because of the fluorescent pink. आणि एक माझा एक मिडल पार्टिशन ठरलेलं आहे आणि स्लीक लुक आहे यावेळेला. So I am loving it. आणि I think यावेळेला आम्ही जरा स्वतः थोडं एक्सपेरिमेंट केलं, पण ते अप्रूव्ह नाही झालं, पण ठीक आहे. आम्ही एक्सपेरिमेंट करत असतो, पण येस, आम्हाला दरवेळेसारखं नेहमी छान लुक दिलेला आहे. I am happy with this look as well.
मी तर खूपच खुश आहे, कारण मला ते सगळं बघायलाच लागत नाही की अरे काय कसं असेल. माझं छान असतं नेहमी आणि ह्यावेळेस रेट्रो लुक वाटतोय. आणि सरस्वतीचं तर आहे, डोक्यात काहीतरी असतं तिच्या, म्हणजे
तिच्या मेंदू जरी रिकामा असला तरी तिच्या डोक्यावरती एखादा दागिना असेल याची आम्ही काळजी घेतो.
मेंदूवर भार देण्यासाठी
हो, म्हणजे तिला फील व्हावं की जसं मला फील व्हावं की माझं असं स्थिरता असलेलं कॅरेक्टर आहे, वजनदार म्हणून वजनदार साडी, तिला कळावं की तिला थोडं डोकं आहे म्हणून तिच्या डोक्यावरती थोडंसं वजन.
वजन.
<laughs>
मला पोट नाहीये म्हणून बेल्ट दिलाय का?
आणि
Oh my God, oh God.
हो, आणि त्यात माझ्या कॅरेक्टरचं फ्रील तर असतंच नेहमी, सो ते तसं आहे.
<laughs>
धबधबा, आज मी धबधबा घेऊन किंवा
कोंबडीसारखं.
हो.
मी मोर बनून पण.
धबधबा ठीक आहे, मी कोंबडी बोलले होते.
<laughs>
ओके.
नाही, कोंबडी नाहीच ग, धबधबा किंवा
पिसा ग, पिसा टाईप.
धबधबा.
असं ते त्याला फुलोरा, फुलोरा पिसारा.
काळा मोर आहे मी, काळा मोर आहे आज. आज काळा मोर आहे मी.
त्यांच्याकडे अजून 4 प्रश्न आहेत, थांबा, आपण थांबूयात.
पण मला रिसेप्शनमध्ये खूप एकतर छान डान्स परफॉर्मन्स पाहायला मिळतात प्रत्येक जणाचं, म्हणजे तुम्हा दोघींचा एक रिहर्सल डान्स मी पाहिला, दुर्गाचा पण तेवढाच छान डान्स आहे. तू म्हणालीस आता की एक परफॉर्मन्स आहे, सो काय आहे, कोण आहे सोबत, पार्टनर कोण आहे, काय?
कळलं तुम्हाला? कळलं का? आम्ही ठरवलेलं तर नाही सांगणार.
कळलं का?
नाही, पण आता मी बघितलं पण आणि आम्हाला कळलंय पण.
माझा डान्स कुणीही बघू नये, म्हणजे मी आणि माझा नवरा, मी
फार सुंदर नाचते ही.
खूप कमाल नाच.
छानच नाचते, पण <laughs> त्यामुळे आमचा एकत्र कोणी डान्स बघू नये
नवऱ्यावर डाऊट आहे का?
आमच्या भाऊजींना असं नका बघू.
म्हणून तो सिक्रेट सगळ्यांचा पॅकअप झाल्यावरती वेगळा शूट होणार आहे, असा आमचा डान्स आहे.
पण तुला
<laughs>
एक गंमत सांगते. आमच्याकडे म्हणजे खूप सगळेच चांगलेच नाचतात, पण काही काही जण आहेत ज्यांची एनर्जी थोडी कमी असते किंवा आपलं हां, म्हणजे थोडंसं 19-20 असतं. पण प्रत्येक जण तितक्याच येतोय डान्स नाही येतोय, पण तितक्याच मेहनतीने प्रत्येक जण डान्स करत होते, प्रयत्न करत होते आणि खूप कमाल परफॉर्मन्स झालाय. तुम्ही पण प्लीज बघा आणि एन्जॉय करा.
आणि ना मला युजली ज्यांना खूप छान नाचता येतं त्यांच्यापेक्षा ज्यांना तेवढा डान्सचा सेन्स नसेल अशी लोकं जास्त आवडतात. कारण जे हां <laughs> हो, कारण ना जे जे चांगले नाचतात ते हां छान नाचतायत ते
मी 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 फेवरेट आहे तिची.
पण यावेळेस तुला
असं असतं. पण ज्यांना ज्यांना फार असं जे म्हणतात की तेवढा डान्सिंग सेन्स नाही असं म्हणतात, ती जास्त एन्जॉय करतात असं मला वाटतं. आणि त्यांना बघून आपण एन्जॉय करतो, कारण काहीतरी असं हे अरे हिला जमली ही स्टेप, ही चांगली केली, तर ते ते बघायला मला फार आवडतं. त्यामुळे माझे आवडते 2 डान्सर्स इथे आहेत. एक आहे आमच्या या लक्ष्मीताई आणि माझा नवरा. <laughs>
पण मला ही एक गोष्ट सांगायची की आता जसं मी नॉन डान्सर आहेच आणि ठीक आहे, मी ते एक्सेप्ट केलंय, पण मी त्याच्यावरती मेहनतही करते, नाही असं नाही. पण
तिने मेहनत म्हणजे जेव्हा कळलं की डान्स आहे तोपर्यंत ती प्रॅक्टिस करूया, प्रॅक्टिस करूया.
हो, मी घामाघूम झालेले, ओले चिंब झालेले, पण मी करत होते.
ती सीन जिथे सीन नसेल तिथे पूर्ण दिवसभर प्रॅक्टिस केली तिने
हो.
आणि सेम विथ किशोर.
आणि कमाल पण केला डान्स.
किशोर पण, म्हणजे ही आणि किशोर दोघांनीही ते इतकं मनावर घेतलं की बाकीचे सगळे नाचतायत, आपल्याला पण नाचायचंय तेवढं.
येस, हो. हो, आपल्याला नाचायला
त्यामुळे hats off to both of them. त्यांनी खूप प्रॅक्टिस केली. म्हणजे मी दमून बसले तरी मला म्हणायचं किशोर चल चल प्लीज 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 वहिनी करूयात.
चल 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 चल.
तसं ही पण प्रमोद बरोबर मला सतत रिहर्सल करताना दिसली.
हो. पण सगळ्यात छान गोष्ट की कितीही काही असो, आमची टीम इतकी छान आहे की सगळे इतके सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे मला तर आठवतं की आमचा परफॉर्मन्स शूट झाल्यानंतर कालिंदी आणि सरोजिनी त्या दोघींनी मला पप्पी दिली की तू किती छान प्रयत्न केलेस ह्याच्यासाठी.
हो, येस.
सो त्याच्यामुळे एक वेगळं मोटिवेशन मिळतं आणि अख्खी टीम, आमचे डिरेक्टर सर आणि आमचे कोरिओग्राफर सगळे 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 इतके सपोर्टिव्ह आहेत ना, खूप मजा येते. त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी मिळते आणि छान टीम आहे.
हो. आणि ही काही डान्स कॉम्पिटिशन नाही आहे इथे.
हो,
आपण आपल्या फंक्शन्समध्ये पण घरातल्या जेव्हा नाचतो तेव्हा the motive is to enjoy.
Enjoy.
तर इथेही the motive is to enjoy. त्यामुळे एन्जॉय करून सगळे नाचले, त्यामुळे कोण कसं नाचलंय that was not the point at all.
ह्याच्यावरती फार की सगळ्यांनी एकत्र मिळून एन्जॉय केलं, सगळ्यांमध्ये एक एकी होती त्या वेळेला, ती जास्त महत्त्वाची आणि I feel, आणि त्याच्यामुळे एक आता एक वेगळं टीम स्पिरिट आलं आमच्याकडे. So I am loving it.
आणि मला असं कळलं की ह्या एजे लीलाच्या रिसेप्शनमध्ये पत्रकार आलेत आणि ते काही प्रश्न विचारतायत. सो
आले.
त्यातली तू आहेस आता, त्यातली तू आहेस आणि तुम्हाला आमची ही दिसणार आहे एपिसोडमध्ये.
अपेरन्स. <laughs>
सो एपिसोड बघायला हां,
तर तुम्ही पण navri mile hitlerla बघा रोज रात्री 10 वाजता झी मराठीवर.
झी मराठीवरती.
पण काय म्हणजे अच्छा
दीपालीसाठी तरी बघा.
हो,
<laughs>
नाही, पण अर्थात म्हणजे पत्रकार आले, ते विचारतायत प्रश्न, किती प्रिपरेशन आहे एजेच्या सुनांचं, कारण ते म्हणतात की ते स्टेटस मेंटेन राहिलं पाहिजे. लीला आली, तिच्याविषयीचे काही प्रश्न असतील, सो किती प्रिपरेशन झालंय या बाबतीत एजेच्या सुनांचं?
आम्ही तर आमच्या परीने खूप तिला समजावून शिकवून.
आम्ही प्रिपरेशन,
तिने मला सांगितलंय की खूप टोचन दिलेत एजेंच्या सुनांनी. म्हणजे मी विचारलं की एजेंनी दिले, ती म्हणाली नाही, एजेंच्या सुनांनी मला भरपूर टोचन दिले.
एक मिनिट, पण आम्हाला ते वरून ऑर्डर झालेत ना, म्हणजे एजेनीच दिलंय की नाही नाही तुम्ही तिला टॉर्चर करा, टॉर्चर सॉरी टॉर्चर नाही,
हो, कारण तेच
हा.
आणि टोचन द्या आणि तिला <laughs> बहन.
सही सच नहीं बोलना था. <laughs>
पण आम्ही तिला प्रिपेअर केलं तर आहे, पण आता ती लीला आहे, शेवटी तिला जे बोलायचंय तेच ती बोलणार.
नाही, पण ती चांगलंच बोलणार असं वाटतंय आम्हाला अजून तरी. छान बोलणार ती.
असं मला वाटत नाहीये.
आम्ही तिची ट्रेनिंग घेतली आहे.
मलाही वाटत नाही, मलाही वाटत
असं मला वाटत नाहीये. माझा तिच्यावर काडी मात्र विश्वास नाहीये.
म्हणजे गोंधळ घालेल ह्याच्यावर तुमचा विश्वास आहे?
100% गोंधळ नाही घातला तर ती लीला कुठली, तर ते तर होणारच आहे ऑब्व्हियसली.
तिच्या लीला बघायला मिळाल्या नाही तर ती लीला कुठली? क्या बात है यार, क्या <laughs> भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.
हा एपिसोड संपतोय. या.
नाही, पण मला तुम्हा तिघींचं कॉर्डिनेशन खूप आवडतं की तुम्ही नेहमी तिघी एकत्र असता. बरं, ते स्क्रीनवरही तेवढे छान दिसतात, तेवढे तुम्ही ऑफस्क्रीनही एकमेकांसोबत खूप छान असता. एकमेकांबद्दलची अशी गोष्ट जी प्रेक्षकांना माहीत नाही, तर तू शर्मिष्ठा हिच्याबद्दल सांग.
शर्मिष्ठा, मी या सिरियलची प्रोड्युसर आहे शर्मिष्ठा राऊत.
नाही, शर्मिला. शर्मिष्ठामुळे ते बऱ्याच वेळेला शर्मिष्ठा आहे.
शर्मिष्ठाच म्हणतात सेटवर प्रत्येक जण.
मीही बऱ्याच वेळेला म्हणाले तिला.
तू शर्मिला विषयी.
शर्मिला कुठलीही गोष्ट ना, म्हणजे सगळ्यात एनर्जी, हाय एनर्जी मुलगी आहे ती. म्हणजे ती कुठली गोष्ट असं सांगायची असेल की आता असं घडलंय, तर ती will be like असं झालं, मग असं झालं, मग असं झालं आणि मग तिला असंच केलं.
पण हे आवडतंय ना?
मला आवडतं. But that is something like किती एनर्जी आहे या मुलीमध्ये. So this is something I don't know people know it or not, but I have loved it.
तू सानिकाबद्दल.
सानिकाबद्दल सांगू? शर्मिलाबद्दल सांगते पहिलं. ती आमच्याकडे लुडोचं, हा मी ठरवलं होतं आता शर्मिलाबद्दल. लुडोच्या कॉम्पिटिशन होणार आहेत खूप मोठ्या, म्हणजे ऑलिम्पिक लेवलच्या वगैरे. तर त्यातला विनर आमचा ठरलेला आहे शर्मिला शिंदे.
शर्मिला शिंदे.
ती सीनच्या मध्ये जेव्हा पण गॅप मिळतो, लुडो लुडो, आणि ती खेळते.
लोकांना जमवते.
पण ती खेळते अशी ना, लोकांना जमवते, खेळते, इतकी एनर्जी असते तिच्यात. एक आउट केला की या असं वगैरे करत असते आणि खूप छान लुडो खेळते ती. आम्हाला मारते सगळ्या सोंगट्या आमच्या.
लुडो क्वीन आहे ती, Ludo queen.
<laughs> सानिकाबद्दल अशी गोष्ट काय <laughs> सानिकाचं काय सांगू मी? हा, खूप गुपित सांग. नाही नाही, मी खूप गुपित सांगते.
आधी का नाही पाठवले? आम्ही विचार करून ठेवला असता.
हां.
हा, नाही नाही, पण मी एक गुपित सांगते. सानिका गरम मसालामधली अक्षय कुमार आहे, कारण तिच्या सेटवर खूप गर्लफ्रेंड्स आहेत.
आई शपथ.
ती सगळ्यांना सांगते मी तुझी आहे, मी तुझी आहे.
हो हो
वल्लरी सोबत तिचं अफेअर सुरू आणि त्यात ती मला म्हणते की, आणि जेव्हा वल्लरी समोर असते तेव्हा ती खूप छान बेबी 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 करत असते.
हो, आई शपथ, खरंच त्याचा आम्हाला त्रास होतोय. आणि
अख्खं सेट तिला आता वल्लरीची बेबी म्हणतात. आणि जेव्हा वल्लरी नसते तेव्हा तूच माझी आहेस, तुझ्याशिवाय म्हणजे तुझ्यापेक्षा चांगलं बॉन्डिंग नाहीच आहे माझं. वल्लरी, हे विश्वास ठेव ह्याच्यावर, मी हे जे काय बोलते आणि मान्य कर.
बहन ये नहीं बोलना था. एक मिनिट, पण माझ्यासाठी माझ्या सगळ्याच मैत्रिणी इन्क्लुडिंग शर्मिला सगळ्याच खूप अशा स्पेशल आहेत. नाही आहेत का?
शर्मिलाबद्दल काय मत आहे तुझं?
शर्मिला पण तेवढीच स्पेशल आहे.
गरम मसाला, अक्षय कुमार.
<laughs> नाही यार, पण जेन्युइनली माझा I think प्रत्येक मैत्रिणीबरोबर वेगळा बॉन्ड आहे आणि आता तो सगळ्यांनाच समजत नसेल तर त्याला मी काय करू ना?
तुला समजत नाहीये.
तुला समजत नाहीये.
ओके. <laughs>
शर्मिला, तू भूमिजाबद्दल सांग.
भूमिजाबद्दल, भूमिजाचे इतके फ्रेंड्स आहेत इंडस्ट्रीमध्ये आणि ती रेग्युलरली त्यांच्या टचमध्ये असते, व्हिडिओ कॉलवर सतत त्यांच्याशी बोलत असते, जे मला नाही जमत.
हो,
It's a special quality that she maintains the friendship. तर ती तिच्यातली एक चांगली गोष्ट आहे.
एक्झॅक्टली,
तिच्या लोकांना तिने व्यवस्थित धरून ठेवलं. तर I believe it's a compliment. Please take it.
definitely. म्हणजे इथे रेंज येत नाहीये, पण तरी त्यात ती व्हिडिओ कॉल कसा करते आहे देवास ठाऊक.
<laughs>
आणि खूप जुन्या जुन्या फ्रेंडशिप, म्हणजे एवढे 10-10 वर्ष वगैरे असेच
खरंच गले हो.
Yeah.
कामातून टिकलेल्या फ्रेंडशिप्स आहेत.
आणि मला तुमचे तिघींचे प्रत्येक वेळेला जे रील्स काहीतरी वेगवेगळे करत असतात ते प्रचंड आवडतं आणि भरपूर रील्स करावेत अशी माझी इच्छा आहे. एजे आणि लीलाच्या रिसेप्शन निमित्त जर एखादं रील काही सुचायचं असेल तर आता काय पटकन सुचेल तुम्हाला रील करायचं आहे तर? डान्स रील असू दे, काही डायलॉग रील असू दे, काय सुचेल? लीला आणि एजेची मिमिक्री टाईप असू दे, काय सुचेल? कोणीतरी एजे आणि लीलाची मिमिक्री करू शकतं का तिघींपैकी?
एजे आणि लीला.
एक मिनिट, एक मिनिट. पण आता एजे आणि लीलाची मिमिक्री करण्यासाठी एक वेगळा परफॉर्मन्स आहे आमच्याकडे, त्यामुळे
हां, ॲक्चुअली.
आहे, होणार आहे.
तो तुम्ही बघायला पाहिजे आणि तो खूप स्पेशल आहे.
हो, पण मला असं वाटतं की आमची टशन असल्यामुळे ह्या गाण्यावरती नक्कीच आम्ही डान्स करू शकतो की हम भी है जोश में, बातें कर होश में, यूं ना आंखें दिखा, ह्याच्यावरती डेफिनेटली आम्ही डान्स करू शकतो एकत्र.
आणि
कमाल. आणि माझ्या मते हे रिसेप्शन तेवढंच एन्जॉयबल होणार आहे, कारण सगळ्यांचे मस्त कमाल डान्स पाहायला मिळते, तुमची तिघींची एनर्जीही आहेच आणि बऱ्याच गोष्टी आहेत. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. आम्हाला बघायचं की या रिसेप्शनमध्ये आणखीन काय काय गोष्टी घडणार आहेत त्या. Thank you.
हो, आणि आमचे प्रोडक्शनवाले ब्रेक झाल्यामुळे आम्हाला जेवायला घेऊन आले, कारण जेवण संपेल.
आता आलेत.
Break over.
Break over. अय गो, चला चला चला
हमें
ए, चला चला चला
चला चला चला, जेवण येऊया.
खाना खाना है.
चला, जेवून
Bye
Thank you, bye.
चला, तुम्ही पण जेवायला या, चला.
bye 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 bye, या.